पालघर जिल्ह्यामध्ये निवडणुकीचा रणधुमाळ सुरू झालेला आहे. सर्वच पक्षांनी अक्षरशः निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या स्वार्थापाठी ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये प्रवेश करायला सुरुवात केलेली आहे. काही दिवसांवर निवडणूक आलेली आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक प्रीतम राऊत आहेत. त्यांनी नगराध्यक्षाचा उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. पंचवीस वर्ष नगर परिषदेला होऊन सुद्धा नगर परिषदेचा कुठे खुंटलेला आहे. समस्या अनेक आहेत. लाखोचा कोटीचा निधी येतो, तो निधी नक्की जातो तरी कुठे असा प्रश्न आता नागरिकांना पडलेला आहे. कारण पालघर जिल्ह्याला पालघर जिल्हा हा दोन हजार चौदा मध्ये अस्तित्वात आलेला आहे, पण खरंच पालघरला जिल्हा म्हणावा का असं आता प्रश्न नागरिकांना पडत आहे. सर, काय बोलणार आहेत? पालघर जिल्ह्याचा कुठे नक्की विकास झालेला आहे का, त्याबद्दल काय बोलणार आहेत?
नमस्कार मॅडम, मी पालघर शहराबद्दल बोलेल, कारण पालघर शहराचाच झाला नाही विकास तर श जिल्ह्याचा काय होणार आहे. मी तर असं पण म्हणेन की आमच्या पालघर शहराचा विकास अजून सुरू झाला नाही आहे. प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, काम करणं आणि का कसं करणं ह्यामध्ये फरक असतो. म्हणजे लोकांच्या ज्या मूलभूत गरजा काय आहेत आणि त्या जास्त महत्त्वाच्या आहेत की नुसतं एखादं टेंडर आण पा आणायचं, काम आणायचं, पास करायचं आणि आपापले पर्सेंटेज काढायचं म्हणजे म्हणजे विकास नाही. विकास हा सर्वांगीण झाला पाहिजे. माणसाच्या या पालघरच्या शहराच्या लोकांच्या मूलभूत गरजा काय आहेत, लोकांना काय लागतं? लोकांना लागतो चांगला रस्ता, मुबलक पाणी, ट्रॅफिक जामपासून मुक्ती, रोड लाईट आणि पाणी बिल भरण्यासाठी आणि सगळी सुविधा. बाकी काय लागतं?
बरोबर.
हां, मग लोकांना म्हणजे नुसतेच रस्ते बांधायचे, नुसतेच कुठे गटर बांधायचे, गार्डन्स करायचे, तलाव बांधायचे आणि हे हे this is not development. Development सर्वांगीण झाली पाहिजे आणि ते लोकांना विचारून झालं पाहिजे की तुम्हाला काय हवं आहे तिकडे. असं नको व्हायला की एखादा नगरसेवक निवडून देतो आणि मग तो ठरवतो मी मला म्हणजे किती मोठं टेंडर काढायचं, त्यात किती पर्सेंटेज मिळणार, असं नाही होत डेव्हलपमेंट. आमच्या पालघर शहराची शोकांतिका असं आहे की आमच्याकडे डेव्हलपमेंट सुरू झालं नाही आहे.
सर, बघायला गेलं तर आता एवढ्या इमारती आहेत पालघर जिल्ह्यामध्ये, ड्रेनेजचं कुठे आहे, काय आहे व्यवस्था?
आमची ड्रेनेजची परिस्थिती एवढी वाईट आहे ना, म्हणजे आत्ता पंचवीस वर्ष झाली अजून भुयारी गटाचा काही प्लॅन नाही मिळत, E T P E T P प्लॅनचा काही नाही आहे. सगळं पाणी एकतर ते आमच्या पानेरीमध्ये जातं आणि जी मी जिथे राहतो अल्ल्याळी तिथे आमच्या सगळं खाडीमध्ये पाणी येतं. आता एवढी अवस्था खराब आहे ना आमच्याकडे की आमचा ह्या गावामध्ये मुख्य व्यवसाय आमचा डेअरी डेअरीचा आहे, म्हशीचा आहे, दूध दुधाचा आहे.
हां,
आज त्या खाडीमध्ये पाणी सगळं दूषित झालं आहे. दुसरी गोष्ट असं आहे की आमच्या ह्या पट्ट्यामध्ये पाणी खारं आहे सगळं आणि पालघर शहराची परिस्थिती अशी आहे की पालघरची पाण्याची लेवल आता साडेतीनशे फुटावरती गेली आहे. कुठलीच योजना नाही, म्हणजे काहीच काहीच नाही आहे तिकडे. म्हणजे फक्त गटारं जी तुंबलेली असतात त्यांना कुठे आउटपुटच नाही आहे कुठे.
सगळ्यात मोठा आता नगर परिषद आहे. नगर परिषदेत एक लाजीरवाणी गोष्ट आहे, एक सुसज्ज असं हॉस्पिटल नाहीये सर.
बघा, आता मी तुम्हाला तेच सांगतो ना की डेव्हलपमेंट कशी झालं पाहिजे. आता आमच्या पालघर शहरामध्ये ना प्रत्येक वडात तुम्ही जातील ना तर तुम्हाला प्रत्येक वडात चार चार पाच पाच गार्डन्स बघायला मिळतील आणि त्या गार्डनमध्ये तुम्हाला चार लोकं पण मिळणार नाहीत. म्हणजे काही गार्डन एक करोडची, काही दीड करोडची, दोन करोडची गार्डन्स. पण आज एवढे सारे प्लॉट्स आहेत पालघरमध्ये, तर आपलं आमच्याकडे शाळा नाही, आमची पंचवीस वर्ष आम्हाला शाळा नाही आहे, आमचं हॉस्पिटल नाही आहे. लोकांना बिचारांना सेलवास आणि ते अख्खा गुजरातला जावं लागतं. आणि पालघरची जी ग्रामीण रुग्णालय आहे त्याची परिस्थिती बघा काय आहे ती.
का सर, निधी येत नाहीये का?
कारण सगळे येतं पण आमच्याकडे लिडरशिप नाही आहे. ज्या शहराला लिडरशिप नसते ना त्या शहराची अवस्था पालघर शहरासारखी असते. जोपर्यंत तुमच्याकडे लिडरशिप क्रिएट होत नाही, आणि ही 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 निवडणूक जी लढतोय ना, मी लोकांसाठी लढतोय, किंबहुना लोक माझ्यासाठी लढतोय असं झालं आता. आणि एक पालघर शहराला लिडरशिप द्यायची मी प्रयत्न करतोय. लोकांच्या समस्येसाठी तुम्हाला लोकांच्या मध्ये राहायला लागेल, लोकांसाठी इझिली अवेलेबल राहायला लागेल, तुम्हाला लोकांना रस्त्यावर भेटायला लागेल. म्हणजे मी नगरसेवक निवडून झालो किंवा नगराध्यक्ष झालो तर लोकांना माझ्याकडे येण्याची भीती नाही वाटायला पाहिजे. नाही तर काय होतं की लोक बंदिस्त कारमध्ये, ए सी गाड्यामध्ये फिरतात आणि ते जाऊन तिथे जाऊन ऑफिसमध्ये बसतात. गरीब साधारण माणूस त्यांना भेटायला पण घाबरतो. त्याच्यामुळे जसा मी आता लोकांसाठी अवेलेबल असतो रस्त्यावर, तसा याच्यापुढे मी रस्त्यावर कायम राहणार आहे. म्हणजे निवडणुकीचे रिझल्ट काही येऊ दे, माझं काम अविरत चालू राहणार आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आमच्याकडे लिडरशिप नाही आहे.
सर, सर्वात मेन मुद्दा येतो, प्रत्येक जण निवडणूक लढवत असतं, ग्रामपंचायतीपासून वेगवेगळ्या पातळींवर दरवर्षी निवडणुका पाच वर्षांनी होत असतात, पण जे उभे राहतात उमेदवार ते खरंच शिकलेले असतात, अंगठेबहादूर असतात, काय असतात? विकास करायचा असतो, जिल्ह्याचा विकास आहे, गावाचा विकास आहे, कसा विकास करतील? त्यांचाच विकास झालेला नाहीये, तर तुम्ही आता उभे राहिलेले आहेत उमेदवारीसाठी, तुमचं शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण म्हणजे मी कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलो, त्यानंतर मी ग्रॅज्युएशन केलं, त्याच्यानंतर मी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलं आणि आता मी वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी लॉ केलं आता मी. आणि आता माझं कालपासूनच माझं एल एल एमचे पण लेक्चर सुरू झाले आहेत. आणि शिक्षणाची पात्रता जरुरी आहे, कारण तुम्हाला नुसतं शिक्षण आणि क्वालिटी शिक्षण फरक आहे. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा शिकाल ना तेव्हा तुमचा थॉट प्रोसेस बदलेल. म्हणजे तुम्हाला कळेल की लोकांकडे जाण्यासाठी काय लागतं, लोकांना काय लागतं, लोकांच्या गरजा काय आहेत, मूल मूलभूत गरजा काय आहेत, पहिलं काम कुठलं करायला पाहिजे, सेकंड काम कुठलं करायला पाहिजे, हे सगळं तुम्हाला कळेल. आणि त्यासाठी तुम्हाला शिक्षणाची नितांत गरज आहे आणि शिक्षण एक क्वालिटी असायला पाहिजे कधी पण.
तुम्ही लोकांमध्ये वावरत असताना सर्वसामान्य लोकांमध्ये कशा पद्धतीने वावरतात, म्हणजे कसं लोक, कारण कसं असतं, एखादा नेता असतो, पुढारी असतो, निवडून आल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरी जात असतो, पण नंतर तुम्ही तेच बोलतात एसीच्या गाडीमध्ये हाय बाय फोटोसाठी फक्त असतात. मग एक सर्वसामान्यांच्या लोकांमध्ये पण एक भीती असते, माझं काम होईल का, हा तर मोठा व्यक्ती आहे किंवा काय आहे, तर तुमची कशी ओळख आहे?
मी ह्या राजकारणामध्ये बाय चॉईस आलो आहे आणि माझं राजकारणच करत नाही, मी फक्त सोशल वर्क करतो, हंड्रेड पर्सेंट सोशल वर्क.
लोकांना इझिली, मी आता मी नगरसेवक होतो दोन हजार चौदापासून. दोन हजार चौदामध्ये मी इलेक्शनच्या आधी माझीकडे माझी बुलेट आहे. मी माझ्या आता बुलेटला पावणे बारा वर्ष झाली. मी आताही लोकांना माहिती आहे मी बुलेटवर असतो. त्याचं कारण असं असतं की तुम्ही बाईकवर असतील ना, तुम्हाला सगळ्यांना भेटता येतं आणि असंच राहणार आहे मी.
बरोबर आहे.
कारण तुम्ही नेता तुम्हाला कोण बनवतं, तुम्हाला नगरसेवक कोण बनवतं, नगरसेवक कोण बनवतो, जनता.
जनता.
आणि मग त्यांचा तुम्ही रिस्पेक्ट नाही करणार तर कसं चालेल? पण लोकांना पण, आणि हे का बदलायला पाहिजे, लोकांनी जर एकदा पैसे घ्यायचं बंद केलं ना, सगळ्यात महत्त्वाचं काय प्रॉब्लेम आहे की काही काम करायचे नाही पण इलेक्शनला पैसे वाटायचे. मग लोकांनी त्यावेळेला एकदा त्यांना म्हणा, मला त्यांना सगळ्यांना आव्हान करायचं आहे की एकदा पैसे घेऊ नका, तुम्ही एकदा पैसे घेऊ नका, तुमची सगळी कामं होतील. म्हणजे जी आज पालघरची जी परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे, ती आपल्याला बदलायची असेल तर तुम्हाला सगळे नेते बदलायला लागतील. आणि म्हणून आव्हान करतो की जर जे कोणी पैसे घेत असेल, पैसे न घेता माणूस बघून द्यावेला वोटिंग करा.
सर, प्रश्न हा आहे, प्रत्येक जण पाच वर्षांनी नगर परिषदेसाठी उभा राहतो, सांगतो विकास करणार विकास करणार, मग एवढा वर्ष विकास का झालेला नाहीये?
विकास परत तेच सांगतो मॅडम, आमच्याकडे लिडरशिप लीडर नाही, लोकांकडे लोकांनी कोणाकडे जावं त्यांना तेच कळत नाहीये. कारण त्यांचा जो प्रतिनिधी असतो, लोकप्रतिनिधी, तो त्यांना सापडतच नाही ना. कारण जो इलेक्शनच्या नऊ दिवसामध्ये तो आता चार चार पाच पाच वेळा जाईल, नंतर त्यांना भेटणार ना बरं, मग त्यांना जावं लागेल त्याला भेटायला त्यांच्या ऑफिसला किंवा त्यांच्या ऑफिसला किंवा मग नगरपरिषद ऑफिसला. त्याच्यामुळे जोपर्यंत लोकांना तुम्ही इझिली ॲक्सेसिबल नाही मिळत, त्यांचे प्रश्न जाणून घेणार नाही. आता बघा, मला एक उदाहरण देतो. गेले पंधरा महिने झाले, गेले पंधरा महिने झाले, गेले पंधरा महिने झाले पाण्याची बिलं येत नाही आहेत, बरोबर आहे. आणि कोणी कन्सर्न, आज तसं आज सगळं डिजिटल झालं आहे, कारण म्हणजे तुमच्या त्या बिल कोड आला पाहिजे, पण तसं नाही येत क्यू आर कोड.
हां
दुसरी गोष्ट अशी आहे की एक पाचशे रुपये मजुरी असलेला माणूस तीनशे रुपयाचं पाणीपट्टीचं बिल भरला, त्याला दिवसभर दांडी भरून तिकडे जावं लागतं. तर लहान लहान गोष्टी आहेत ते नगरसेवकांना कळायला पाहिजेत. गटारं साफ होत नाहीत, गटाराला आउटपुट नाही आहे, दहा मिनिटं पाणी आमच्याकडे. आज पालघरला फक्त पाच एम एल डी पाणी सँक्शन आहे, फक्त पाच एम एल डी. आणि तेच विरारला दीडशे एम एल डी चालू आहे, दीडशे एम एल डी. आम्हाला जे जे आम्ही दिवसाला काहीतरी बारा एम एल डी लिफ्ट करतो, त्यातलं आम्ही बाकीचे सत्तावीस गावांना पण पाणी देतो.
सर, तुम्ही तो आत्ताच पाणीपट्टीचा विषय सांगितलेला आहे. मजुरी पाचशे रुपये आहे आणि दिवस म्हणजे पाचशे रुपये करणार तेव्हाच त्या घराचा उदरनिर्वाह चालतो, पण सुट्टी करून ना पाणीपट्टी तीनशे रुपयाची भरावी जावी लागते, मग दुसरा उदरनिर्वाह कसा होणार?
बरोबर आहे.
त्याच्यासाठी नगर परिषदेने काय करायला पाहिजे?
हे बघा, आता मोदीजी म्हणतात सगळं डिजिटल करायचं आहे. म्हणजे आता तर तुम्हाला सांगतो ना की प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहेत. म्हणजे आता शहरा म्हणजे आता त्या दिवशी मी एक व्हिडिओ बघितला की देश जगाची लोकसंख्या आठशे करोड करोड आहे, साडेपाचशे करोड लोकांकडे स्मार्टफोन आहेत आणि सातशे करोड लोकांकडे फोन आहेत. म्हणजे आता पालघर हे शहर आहे, आता सगळ्यांकडेच म्हणजे घरातल्या एका माणसाकडे तर नक्कीच नक्की स्मार्टफोन आहे.
असणार.
आज आज काय झालं पाहिजे की तुमच्या जसं लाईट बिलावरती क्यू आर कोड येतो तसं पाणीपट्टी पाणी बिलावरती क्यू आर कोड यायला पाहिजे.
हम्म.
एकतर ते आमचं ते ऑफिस आहे ते तीन किलोमीटर लांब आहे, म्हणजे सेंटरपासून तीन किलोमीटर आणि शेवटच्यापासून सहा किलोमीटर लांब पडतं एक म्हणजे रेडियस पकडला तर. तर एखाद्या गरीब माणसाला दांडी मारून तीनशे रुपयाचं बिल भरायचं, लाईनमध्ये उभं राहा, आता हे कुठे आहेत आपण? म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या गरजा लोकांच्या ज्या फंडामेंटल राईट्स आहेत त्याच आपल्याला कळणार नाहीत.
आपल्याला म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांना निवडतो त्यांना कळत नाही की आपल्याला काय करायला पाहिजे.
काय करायला पाहिजे?
फक्त सिमेंटचे रस्ते, कॉन्क्रीटचे गटर, ह्याच्या पलीकडे पण बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात. कुठे वाच चांगलं वाचनालय नाही आहे, चांगली शाळा नाही आहे आपल्याकडे, हॉस्पिटल नाही आहे.
सर, शाळेचं तुम्हीच बोललेले आहेत. खरंच जिल्हा परिषदच्या शाळेची ते एवढी अवस्था बिकट आहे.
बरोबर आहे.
बोलतात डिजिटल, खरोखर डिजिटल आहे का? तसंच ज्यांच्याकडे आहे का, म्हणजे जे बघायला गेलं तर प्रायव्हेटमध्ये शिक्षण घेऊ शकतात, पण खरंच ज्या ज्यांना शिक्षणाची खरंच खूप गरज आहे पण त्यांच्याकडे पैसा नाहीये, ते मुलं जिल्हा परिषदेमध्ये शिकतात. पण जिल्हा परिषदेसाठी पण एवढा निधी येतो, पण त्याची अवस्था अशी का आहे?
नाही, आता जिल्हा परिषद आणि नगर परिषद ह्या दोन वेगळ्या विषय आहेत. पण तुम्हाला सांगतो, आता आमचं नगर परिषदचं कार्यालय बांधायला लावलं आहे, त्याचे काय सत्तावीस कोटी रुपयाची त्यांची काही योजना आहे आणि ते पूर्ण होता होता सगळं फर्निचर वगैरे चाळीस कोटी करोडची आहे. आता पालघरमध्ये एवढ्या रिझर्व्ह लँड आहेत सगळ्या, एक दहा ते वीस गुंठ्या जागेमध्ये एक चांगली शाळा बांधता आली असती, दहा करोड रुपयाच्या मध्ये शाळा उभी राहील. पण ह्या गोष्टी ते बेसिक गोष्टी आहेत. म्हणून सांगतो ना, जोपर्यंत शाळा बांधणार नाही, चांगली एज्युकेटेड माणसं मुलं चांगली शिकणार नाही, जोपर्यंत चांगलं शिक्षण मिळणार नाही, तर चांगला थॉट येणार नाही, आणि जेव्हा थॉट येणार नाही तो ह्या चांगल्या गोष्टीकडे विचार करणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठीच मी इलेक्शन लढणार आहे आता हे, की ह्या छोट्या छोट्या गोष्टी, आणि काही रॉकेट सायन्स नाही आहे काही, ह्या छोट्या छोट्या गोष्टी. आणि जर तुमच्याकडे अनुदान मिळत असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करा ना, की तुम्ही आज पालघरमध्ये पूर्ण पालघरमध्ये पंचवीस गार्डन बनवलेत प्रत्येक वॉर्डमध्ये. आता त्यांनी मध्ये मगेत तरी काय काहीतरी पुतळे बनवलेत, वीस वीस लाख रुपये खर्च केले तर काहीच गरज नाही. त्याच्यापेक्षा युरिनल्स बनवा महिलांसाठी. आज मी आता पत्र दिलंय की मला ती, आता ते दुसरा एक सांगतो विषय, दोन विषय घेतो की आज तुम्ही शहरामध्ये माझ्या आलात, तुम्हाला कळलं कुठे माझं शहर सुरू नाही.
जर समजतच नाही कुठून संपतं आणि कुठून सुरू होतं.
मग एक छोट्या घराला सुद्धा दरवाजा असतो, गेट असतो, पण आमच्या पालघर शहरामध्ये साधा प्रवेशद्वार पण नाही पंचवीस वर्षामध्ये. आज मी एक पत्र दिलंय की मला तीन प्रवेशद्वार आणि पंचवीस महिलांसाठी युरिनल्स बनवायचे आहेत, कारण पालघरमध्ये प्रत्येक तीनशे फुटावरती मला युरिनल्स बनवायचे आहेत.
हा
कारण आज स्टेशनला तुम्ही उतरला, तुम्हाला कुठे युरिनल पण नाही.
नाही
एखाद्या महिलेनी, माझ्या बहिणीनी, मातांनी कुठे जायचं याच्यासाठी?
सर, एवढा मोठा गंभीर विषय आहे, एवढ्या वर्षामध्ये कोणालाच दिसला नाही का हा महिलांच्या बद्दल? म्हणजे बोलतात ना लाडकी बहीण लाडकी बहीण केलं.
ते सांगतो ना, काही नाही, हे सगळं पेपरवरती असतं सगळं. म्हणून सांगतो ना तुम्हाला, तुमचा जो लोकप्रतिनिधी आहे ना तो तुमच्या लोकात दिसायला पाहिजे, तो रस्त्यावर दिसायला पाहिजे. तुम्ही एसीच्या ब्लॅक गाडी क्लासामध्ये फिरून ह्या लोकांच्या समस्या नाही करा. तुम्ही तुम्हाला सांगतो ते जव्हार आणि हे सगळं लांबची गोष्ट आहे, जव्हार, विक्रमगड वगैरे. आमच्या पालघर शहरामध्ये आदिवासी लोकांची हालत एवढी खराब आहे की त्यांच्या घरात कधी जाऊन बघा, आता ते लोक सिलेंडर पण अफोर्ड करू शकत नाही. एक चूल असते पेटलेली, रखा त्याच्यावर राख असते, चार पाच भांडी असतात आणि त्याच्या दोरीवरती कपडे, याच्या पलीकडे काही नाही आहे. आणि no one is no one care for no one अशी परिस्थिती आहे. म्हणून मी शंभर टक्के समाजसेवाचा ध्यास घेऊन ही इलेक्शन लढवतोय. आणि मी लोकांना मी सांगतो, विनंती करतोय की स्पेशली जे माझं तरुण जनरेशन आहे, जे फोर्टी फोर पर्सेंट तरुण जनरेशन पालघरमध्ये आहे, की तुम्ही यावेळेला नक्की बदल घडवा. म्हणजे मला खरं म्हणजे माझ्या शहराला स्वतंत्र करायचं आहे. कशापासून? खड्ड्यांपासून, धूळपासून, घाणीपासून, कचरापासून. आणि जे सो कॉल्ड प्रस्थापित नगर जे काय लोक आहेत निवडून आले, ते गेले पंचवीस वर्ष वीस वर्ष निवडून येतात, पण त्यांनी काही शहरासाठी केलं नाही. ह्या सगळ्यांचे बदल करायची आता वेळ आली आहे. आणि मी लो- सगळ्या तरुण पिढीला आणि सगळ्या पालघरच्या समस्यांना यावेळेला तुम्ही तुमचे पक्ष आणि सगळं आणि तुमचे पक्ष बाजूला ठेवा आणि या याच्या पलीकडे जाऊन एक माणूस चांगल्या माणसाला निवडून द्या, हे मला लोकांना सांगायचं आहे.
सर, आपण आत्ताच बघितलं, बाहेरचं तर सोडा, पालघरची एवढी अवस्था बिकट आहे, रस्ते म्हणावे का खड्डे अशी अवस्था आहे. खड्डे, आता धुळीचं साम्राज्य. आत्ताच आपण कलेक्टरचं ऑफिस घेतला, तो रस्ता मेन पूर्ण खड्ड्यामध्ये होता. पालघरची पण पूर्ण चारी बाजूने खड्डेच खड्डे. का बरं, का खड्ड्यांची एवढी समस्या गंभीर आहे?
नाही, कारण तुम्हाला जर टेंडर बनतं त्याच्यामध्ये तुम्हाला पर्सेंटेज असतात, म्हणजे अदर दॅन कॉन्ट्रॅक्टर चाळीस टक्के पैसे वाटले जातात आणि त्या साठ टक्क्याच्या उरल्यामध्ये पण वीस टक्के कॉन्ट्रॅक्टरचं कॉन्ट्रॅक्टरचे पैसे प्रॉफिट असेल तर चाळीस टक्क्यामध्ये कामं कसे होतील? म्हणून मी सांगितलं की जर मला संधी दिली तर पैसा सगळ्यात पहिलं तर माझे मी पर्सेंटेज घेणार नाही. एकदा का तुम्ही तुमचे पर्सेंटेज नाही घेतलं ना की तुम्हाला काय कोणाची हिंमत आहे की रस्त्याला क्वालिटी न देण्याची, ते आपण स्वतः उभं राहून क्वालिटी काम करून घेऊ शकतो. आज पालघरच्या ट्रॅफिकची समस्या किती आहे, काहीच प्लॅनिंग नाही. म्हणजे या येणाऱ्या गेल्या पाच वर्षामध्ये पालघरची लोकसंख्या डबल झाली, दीड लाखापर्यंत गेले आणि प्लॅनिंगच नाही आहे.
ट्रॅफिकची एवढी का समस्या आहे? एवढा जिल्हा आहे ना, का ट्रॅफिक मेन तर आपलं मध्यवर्ती ठिकाण आहे, तिथे का एवढं?
कारण बघा, पहिली गोष्ट प्लॅनिंग नाही आहे काहीच. म्हणजे महत्वाचा विषय आहे की येणाऱ्या दहा वर्षामध्ये पालघरमध्ये काय प्लॅनिंग करायचं. आता तुम्हाला एक उदाहरण देऊ. जर्मनीमध्ये आता गेल्या वर्षी एक रस्ता बनवला आहे. जर्मनीचं साईज महाराष्ट्र एवढी आहे, लोकसंख्या पण जर्मनीची महाराष्ट्र एवढीच आहे. मोठी एरियामध्ये सिक्स्टी मीटरचा रस्ता बनवला गावामध्ये, सिक्स्टी मीटरचा. त्यांनी पुढच्या शंभर वर्षाच प्लॅनिंग करून ठेवलं आणि आपल्याकडे फक्त सहा महिन्याचं प्लॅनिंग असते की सहा महिन्यामध्ये ते कधी खराब कसं होईल आणि मी नवीन टेंडर कसं. आज पालघरमध्ये एक पण सिग्नल नाही, एक सिग्नल होतं ते पण बंद आहे, लावलं होतं ते चार दोन महिन्यात बंद झालं. सगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लागायला पाहिजेत, सगळ्या ठिकाणी सिग्नल लावायला पाहिजेत, सिग्नलवरती सिग्नल तोडणाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे, चार दहा लोकांवरती पोलीस केस झाली पाहिजे.
सर, तुम्ही आताच कारवाईचं बोललेले आहेत. जेव्हा कारवाई केली जाते पण तेच बोल बोललं जातं, जेव्हा आता आम्ही ट्रॅफिक पोलिसांशी बोलतो तेव्हा आम्हाला बोलतात का आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो, ट्रॅफिक गाडी पण बाजूला हे करत, पण तेच पुढारी लोक येतात, कोण येतात, सोडा आमचा माणूस आहे, तुमचा माणूस आहे, मग ते त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
बरोबर बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी दोन हजार चौदाला आलो आणि दोन हजार पंधरामध्ये ना मी तिथून आमचं कार्यालय तेव्हा पालघर स्टेशनला होतो आणि मी माझ्या ॲक्टिवावरतीच मोबाईलवर भरून चाललो होतो आणि त्या हुतात्मा चौकला मला थांबवलं पोलिसांनी. त्याला मी माहीत नव्हतं मी कोण आहे आणि काही गरज नाही, मी नगरसेवक म्हणजे काय फार काय मोठा कोण नसतं आणि ते काय असं घालून दाखवायची पण काही वस्तू नाही आहे. तर त्यांनी मला थांबवलं, राठोड म्हणून पोलीस होते आणि त्यांनी मला दोनशे दोनशे रुपयाची पावती फाडली फोनवरची.
हां
मग ती पावती फाडली, संध्याकाळी ती मी ती माझ्या फेसबुकला पोस्ट केली की मला फोनवर बोलताना पकडलं पोलिसांनी आणि मला मला फाईन दिली आहे, त्याच्या याच्यापुढे देखील असं काय केलं तर मला कोणी फोन करू नका, फाईन भरा, तिकडे रूल्स फॉलो झाले पाहिजे तिकडे.
हां ओके, बरोबर
जोपर्यंत हे पोलीस पण कोणाला गुन्ह्यांना न घाबरता प्रेशरमध्ये न येता यांच्यावर जर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल केला आणि I P सीमध्ये जर आणि सगळे प्रावधान आहे सगळ्यामध्ये B N S S B N एसमध्ये, मी स्वतः लॉयर आहे, त्याच्यामुळे दहा वीस लोकांवर कारवाई केली आणि त्या कारवाई कशी असते ना तर त्याच्यातून एक एक एक्झाम्पल सेट होईल आणि लोक रूल्स फॉलो करतील.
बरोबर.
सिग्नल सिग्नल सेट करणं, लेफ्ट साईड फ्री करणं, ह्याच्यासाठी आपल्याला प्रबोधनाची पण गरज आहे. आपल्याला सगळ्यांना भेटून सांगायला लागेल की बाबा हे शहर तुमचं आहे, तुमची शहरात ज्याकडे बाहेरचा माणूस कोणी काळजी घेणार नाही. आपलं शहर जसं आपण घर सांभाळतो तशी आपल्याला त्यांची पण काळजी घ्यायला पाहिजे. आता समजा घरामध्ये कचरा कुठे फेकतो का आपण? नाही फेकत. घरामध्ये गाडी कुठे घुसवतो का? नाही घुसवत. घरामध्ये सोफा नीट लावला असतो, टेबल नीट लावला असतो, वॉशरूम क्लीन करतो आपण, आपल्या ऑफिसमध्ये काम करतो आपण सगळं नीट चेअर ठेवतो. तसं आपण त्या शहराची पण काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं लोकसहभागातून होईल आणि त्या लोकसहभागासाठी तुम्हाला लोकांचं प्रबोधन करायला लागेल आणि प्रबोधनासाठी तुम्हाला लोकांमध्ये जावं लागेल. म्हणजे इलेक्शनच्या दहा दिवसाच्या व्यतिरिक्त बाकीचे जे पण तीनशे पासष्ट गुणिले पाच वर्ष तुम्हाला लोकांमध्ये जावं लागेल आणि काम करावं लागेल. आणि ते एक्झॅक्टली
सर, पालघरचा जो मेन ब्रिज आहे त्या ब्रिजवरती काही महिन्यांच्या अगोदर लाईट्स नव्हती, त्याच्यानंतर आता लाईटीचे पोल लावलेले आहेत पण लाईट नाही आहे. मध्यंतरी एक बातमी पण व्हायरल झाली होती का त्या ठिकाणी एक रिक्षा पलटी झाली. तसेच जे पायी जाणारे आहेत, लोडगाडीवाले आहेत, त्यांना अंधारात काहीच दिसत नाही. मग जेव्हा एखादी घटना घडल्यानंतर जाग येणार आहे का लाईटचे पोल लावायला, त्याबद्दल काय बोलणार आहेत?
मॅडम, मी आता तेरा ऑक्टोबरला आमची एस पी एस पी ऑफिसला एक सभा झाली, बरोबर. त्या सभेमध्ये मी म्हटलं, साहेब एवढी ॲक्सिडेंट होतात, तुम्ही काळजी घेत नाही. ठीक आहे, सुप्रीम कोर्टाने आता सांगितलं जर ॲक्सिडेंट झालं तर पैसे भरून द्यायचे वगैरे, पण मी नेहमी सांगत असतो, एखादं ॲक्सिडेंट झालं तिकडे माणूस जर मेला तर आपण पंचनामा करू, पोलीस केस करू, एफ आय आर करू, चार्जशीट दाखल करू, त्यांना पे कम्पेन्सेशन मिळेल, पैसे मिळतील. माणूस कुठून आणणार तुम्ही?
माणूस परत कुठून येणार आहे? जर करता असेल तर घराचा
माणूस कसा तुम्ही आणणार? नाही, कुठला पण माणूस करता असतो तुम्ही करू, त्याचा माणूस जातो त्याला कळतं तुम्ही माणूस कसा आणणार.
कळतं. बरोबर.
मग म्हणून सांगतो, precaution is better than cure. आता ह्या लाईट्स आहेत, काय कोणाला पडले? आता मी मागे ॲक्च्युली जे जे इच्छुक नगरसेवक आहेत किंवा नगर अध्यक्ष आहेत त्यांनी ह्या विषयावर बोलायला पाहिजे. कोणी बोलत नाही आहे. यांना इलेक्शन लढायचे पण काय बोलायचं. मागे मी दोन तीन पोस्ट केलं होतं, त्यांचे त्याच्यावर नगरसेवकाचे आणि कमेंट्स आले होते बऱ्याच नगरसेवकांचे की आमची टर्म संपली आहे. अरे टर्म संपली आहे म्हणून तुम्ही काम नाही करणार लोकांचं. म्हणजे ते कमेंटचे स्क्रीनशॉट पण माझ्या ठेवलेत, म्हणजे आमची टर्म संपली आहे असं कसं तुम्ही म्हणू शकतात लोकप्रतिनिधी?
हां,
आणि आता का हां, आणि आता ते परत इलेक्शनला तेच लोक इलेक्शनला उभे आहेत.
म्हणजे अंग झटकतात ते
म्हणजे तुम्ही फक्त पाच वर्षाच्या पिरियडला काम करणार का? हे काम कोणाचं आहे? स्थानिक जे इच्छुक नगरसेवक आहेत त्यांनी बोला.
त्यांनी.
आता बघा, जर आता तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल तर तुम्ही लोकांची कामं नको करायला. आता समजा आता जी नगरसेवकसाठी इच्छुक जे पण उभे आहेत नगराध्यक्षासाठी पण, तर त्यांनी आता हे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये असं काय काम करणार आहे जे तुम्ही पंचवीस वर्ष नाही करू शकले.
हां, बरोबर.
आणि अजून असा प्रश्न आहे की जे नगराध्यक्ष ज्यांना लढवायचं आहे तर तुम्ही तुमच्या वॉर्डपुरती का राहिले मर्यादित?
बरोबर.
तुम्ही पालघरच्या संपूर्ण संपूर्ण समस्येवरती का नाही बोलत? जे पालघरचे खड्डे, धूळ, कचरा, ट्रॅफिक जाम हे जर कुठलाही नगराध्यक्षाचा उमेदवार इच्छुक नाही बोलत आहे किंवा त्यांचे प्लॅन्स पण सांगत नाही आहे.
नाही, ते सर बोलतात, कधी बोलतात, आता ते दहा दिवसामध्ये बोलणार हे काम करू ते काम करू, नंतर त्यांना आठवण सुद्धा येत नाही.
हां, मग तेच सांगतो मी. तुम्ही जर माझा सोशल मीडिया जर चेक केला तर गेले दोन वर्ष इलेक्शन संपून दीड वर्ष झाले, मी सतत या विषयावर बोलतोय, लोकांच्या प्रश्नावर बोलतोय. आज पालघरला तुम्हाला काही ठिकाणी असं की तुम्हाला मास्क लावून चालायला लागेल.
हो,
मी तुम्हाला सांगतो, मध्यंतरी आम्ही मास्क वाटले होते, आणि ते मास्क वाटल्यानंतर मला एका छोट्या मुलगा भेटला, तो मला म्हणत, काका तुम्ही हे मास्क वाटलं ठीक आहे धुळीसाठी, पण तुम्ही चष्मा का नाही देत, गॉगल का नाही वाटत?
हां,
म्हणजे त्या लहान मुलाला कळतं की तुम्ही गॉगल पण द्यायला पाहिजेत, पण ह्यांना नाही कळत की आपण रस्ते बनवायला पाहिजेत.
द्यायला पाहिजे.
ती धूळ स्वच्छ, म्हणजे माझं तर हे पण प्लॅनिंग आहे की जर आपण निवडून दिलं, जसं ब्रिटिशांचे माहिती आहे, ब्रिटिश पहिले रस्ते पण धुवायचे, तर एव्हरी वीक मी रस्ते पण पालघरचे धुणार आहे. एव्हरी वीक पालघरचे रस्ते स्वच्छ केले जातील, म्हणजे झाडू तर सोडूनच द्या, पण त्याला रोज पाण्याने पण स्वच्छ केले जातील. या सगळ्या लहान लहान गोष्टी मी प्लॅन करतोय. आणि मला हे विचारतात तुम्ही हे का करता, तर म्हटलं माझ्या शहरावर मी नाही प्रेम करणार तर कोण करणार?
बरोबर.
माझं शहर आहे ना. आता तुम्ही समजा तुम्ही तिकडचे आहेत, कुठल्या वाड्याचे आहेत, तर तुम्ही वाड्यावर जेवढं प्रेम करणार तुम्ही पालघरवरती नाही करणार प्रेम, आणि मी जेवढं पालघरवरती करणार तर बाकी ठिकाणी मी नाही करणार प्रेम.
नाही का?
आणि माझ्या शहरावर मी प्रेम करायला पाहिजे, कारण ते माझी मातृभूमी आहे. माझ्या मातृभूमीवर प्रेम करायचा मला पूर्ण अधिकार आहे. त्याच्यामुळे ही कामं होत राहतील आणि आम्ही करत राहू ही कामं सगळी. जरी कोणी नाही केलं तर मी बोलत राहणार आहे, आणि खरं बोलायला कोणाला भीती नसायला पाहिजे.
सर, तुम्ही आता उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे, प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे, प्रत्येकजण आश्वासनं देत आहेत. तुम्ही काय बोलणार? तुम्ही तुम्हाला लोकांनी का निवडून द्यावं?
लोकांनी मला निवडून द्यावासाठी, कारण त्यांचा मी प्रतिनिधी असणार आहे, जो त्यांना रोज त्यांच्यासाठी इझिली अवेलेबल असणार आहे. आज पालघर शहराची जी परिस्थिती आहे, हॅवॉक आहे, म्हणजे ट्रॅफिक असू दे, खड्डे असू, मी रिपीटेडली तेच बोलेल, ट्रॅफिक म्हणजे कचरा असू दे, आज कचऱ्याच्या उघड्या गाड्या फिरतात, सगळं सगळीकडे घाणच घाण. आज पालघरमध्ये मी काल फोटो कलेक्ट केले आहेत, कमीत कमी अडीचशेपेक्षा जास्त ठिकाणी कचऱ्याचे पॉकेट्स आहेत, गटारे स्वच्छ नाही आहेत. आणि आज महिन्याला आम्ही सव्वा करोड रुपये स्वच्छतेवर खर्च करतो. म्हणजे ही मला माझं पालघर आहे ना, एक मला चांगलं स्वच्छ क्लीन पालघर बनवायचं आहे, एक मॉडेल बनवायचं आहे मला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाही तर पा अख्ख्या देशामध्ये आपलं पालघरचं नाव जाईल असं मला मॉडेल बनवायचं. त्यासाठी मी प्रचंड अथक मेहनत करणार आहे. म्हणजे इव्हन माझं असं पण प्लॅनिंग आहे की जसं स्विगी आणि झोमॅटो चालते ना बाईक्सवाल्या, तर कचऱ्याच्या गाड्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक वॉर्डमध्ये दोन बाईक्स, त्यांना तर आम्ही त्यांना एक नंबर देणार कॉल सेंटरचा, की ह्या नंबरवर कॉल करा, तुम्ही छोटा छोटा कचरा पण घ्यायला पण गाडी घरी येईल तुमच्या.
बरोबर.
आणि हे पॉसिबल आहे, सव्वा करोड रुपयामध्ये सगळंच करता येईल आपलं. कारण तुम्हाला जसं आपलं घर स्वच्छ तसं मला माझं शहर स्वच्छ ठेवायचं आणि नीट ठेवायचं आहे. त्याला प्रवेशद्वार असायला पाहिजे, C C T V camera असायला पाहिजे, ट्रॅफिक सिग्नल असायला पाहिजे, आणि याला काही खूप जास्त पैसे लागत नाही. जर सत्तावीस करोड रुपये आपली एखादी इमारत उभी राहते नगर परिषदेची, तर सत्तर करोडमध्ये पालघर पूर्ण सेफ अँड सिक्युअर्ड आणि क्लीन होऊन जाईल. आणि म्हणून ह्या पालघरच्या सगळ्या यूथ आणि पूर्ण जनतेला विनंती आहे की ह्या ह्या आपण गेल्या अनेक वर्ष त्याच त्याच तुम्हाला निवडून देत आहोत, यावेळेला मला संधी द्या, मी शंभर टक्के तुमचं काम करेल. आणि इकडे मी फक्त फक्त समाजसेवा करायला आलो आहे, कारण माझा मी व्यावसायिक आहे, माझ्याकडे माझे बिझनेस आहेत, मी गव्हर्नमेंटला टॅक्सेस भरतो, लिगली सगळे पैसे भरतो, चांगले माझे बॅलन्स शीट आहे, चांगले माझे I T file आहे, आणि मला ह्या पैशाची आवश्यकता नाही आहे. म्हणजे मी जर आलो तर मी कुठल्याच सरकारी सुविधा पण घेणार नाही, मग त्याचे पैसे घेणार नाही, काही घेणार नाही.